केंद्र सरकार मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न गटाच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे, अशी ग्वाही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. वंदे भारत रेल्वे सेवेनं अवघ्या तीन वर्षात सर्व राज्यांना जोडल्याची माहिती. देशभरात सध्या एकशे चव्वेचाळीस वंदे भारत रेल्वे गाड्या कार्यरत आहेत. त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत असून राज्याकडून या गाड्यांची मागणी वाढत असल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात जनरल डब्यांची संख्या वाढवली आहे. ब्याऐंशी हजार डब्यांपैकी सत्तर टक्के डबे हे सामान्य आणि वातानुकूलित आहेत, अशी माहिती त्यांनी संबंधित प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्यसभेच्या कामकाजात आज विषय पत्रिकेत सागरी मालवाहतूक विधेयक दोन हजार पंचवीसचा समावेश आहे. यावर चर्चा आणि मंजुरीसाठी हे विधेयक राज्यसभेत सादर होण्याची शक्यता आहे. तेवीस जुलैला हे विधेयक सादर केलं जा होतं, त्यानंतर त्यावरची चर्चा पुढे सुरू करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल विधेयकाच्या मंजुरीचा प्रस्ताव सादर करण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त महिला सक्षमीकरणासाठी संसदीय समितीचा एक अहवाल राज्यसभेत मांडला जाणार आहे. प्रश्नोत्तराच्या तासात यावर सदस्य आपले प्रश्न विचारतील. न्यायमूर्ती यश.